ग्रामपंचायत कार्यालयाच्या छतावर नाचवल्या चक्क बाया. शिवरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे काही नीच वृत्तींनी चक्क ग्रामपंचायतच्या छतावर बाया नाचवल्या. बैल पोळ्याला शिवरेत धक्कादायक प्रकार उघड. गावगाड्याचा विकास करण्यासाठी महत्त्वाची भूमिका ही ग्रामपंचायतीची असते. ग्रामपंचायतीमार्फत गावात विविध प्रकारच्या सेवासुविधा दिल्या जातात. गोरगरीब जनतेला न्याय दिला जातो. एकूणच काय तर ग्रामपंचायत म्हणजे गावातील एक प्रकारचे मंदिरच असते. परंतु अलीकडील काळात ग्रामपंचायतीमध्ये काही दळभद्री नीच वृत्तीचे लोक पैशांच्या माजमस्तीतून निवडून येतात अन ग्रामपंचायतला भ्रष्टाचाराचा अड्डा करून ठेवतात. विकास कामे करताना निकृष्ट बेकायदेशीर कामे करून लाखोंचा भ्रष्टाचार राजरोसपणे केला जात आहे. भ्रष्ट कारभारांमुळे जनतेची ग्रामपंचायतकडे बघण्याची दृष्टी बदलत चालली आहे. शिवरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या गावातील काही नीच वृत्तींनी तर बैलपोळ्याच्या दिवशी चक्क काही बाया ग्रामपंचायतच्या छतावर नाचवल्या. ग्रामपंचायतीच्या छतावर अशा प्रकारे बायांना नाचवून गावाच्या इज्जतीची लक्तरे वेशीवर टांगणाऱ्या आयोजकांवर जिल्हा परिषद प्रशासन काही कारवाई करणार आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतो. या प्रकाराबाबत आयोजकांवर त्वरित कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा वृत्ती पुन्हा वर डोके काढणार नाहीत.